जय भीम, नमो बुद्धाय. मी संदीप मांजरमकर, रिपब्लिकन सेना, जिल्हा नांदेड. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन नांदेड जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेलं आहे. बौद्ध Temple Act, बौद्ध Temple Management Committee Act एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, यासाठी बौद्धगया येथे गेल्या तीस दिवसापासून बौद्ध भंते हे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व विविध आंबेडकरवादी पक्ष संघटना यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्ह्यात महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाची मुख्य मागणी, ज्याप्रमाणे या देशातीलच नव्हे तर जग जगभरातील बौद्धांचं अत्यंत महत्त्वाचं धार्मिक स्थळ बौद्धगया याला मानण्यात येतं. भगवान बुद्धांना ज्या ठिकाणी बुद्धत्व प्राप्त झालं त्या ऐतिहासिक वास्तूचं महत्त्व जपण्यात यावं, यासाठी ज्याप्रमाणे इतर धर्मियांचे धार्मिक स्थळं त्या त्या धर्मातल्या त्यांच्या लोकांकडे याचं <clears throat> management असतं, यांचं देखभालीचा सगळे जिम्मेदारी त्या त्या समाजाच्याच व्यक्तींकडे असतं. फक्त या बौद्धांच्याच ऐतिहासिक धार्मिक स्थळांना इतर धर्मियांना, बौद्धेतरांना त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे. ज्याप्रमाणे बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अन्यायकारक आहे म्हणून बा सातत्याने या ठिकाणी बौद्ध भंते आंदोलनं करत असतात. पण त्या आंदोलनाला बिहारच्या राज्य शासनाने व या देशाच्या केंद्र शासनाने केराची टोपली दाखवलेली आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आणि बौद्धगया ह्या बौद्धेतरांच्या ह्या मनुवाद्यांच्या कचाट्यातून मुक्त करण्यासाठी हा नांदेड येथील ऐतिहासिक मो मोर्चा होणार आहे. या मोर्चाची सुरुवात नांदेड येथील नवीन मोंढा ह्या मार्केट कमिटीच्या मैदानापासून सुरू होऊन द तथागत भगवान ब गौतम बुद्धांचा नियोजित पुतळा येथून महात्मा फुले, ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून निघून हा मोर्चा शिवाजीनगर, कलामंदिर, वजिराबाद मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाला या मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चामध्ये, या ऐतिहासिक मोर्चामध्ये, बौद्धगया मुक्तीच्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन या ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार व्हावे असे मी सर्व नांदेडच्या आंबेडकरी अनुयायांना, बौद्ध उपासक उपासिका यांना जाहीर आव्हान करतो व विनंती करतो. हे मोर्चा श यशस्वी करण्याची प्रत्येक बौद्ध बौद्ध अनुयायाची जिम्मेदारी समजून, हा स्वतःचा मोर्चा समजून आपण या मोर्चामध्ये लाखोंच्या स संख्येने सहभागी व्हावे एवढे बोलतो आणि पुन्हा एकदा आपणा आपली रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.